इंग्लिश स्कूल गोधेगाव येथे बक्षीस वितरण वार्षिक स्नेह संमेलन रेणुकाताई कोल्हे यांच्या उपस्थितीत संपन्न. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव येथे काल दिनांक रोजी बक्षीस वितरण व वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीत अध्यक्ष म्हणून माननीय सौ रेणुकाताई विवेक भैया कोल्हे हे होते. या कार्यक्रमात शाळेच्या बालचिमुकल्यांनी आपले कलागुण सादर करत विविध नाट्य, नृत्य तसेच डान्स, विविध गीतांवर सादरी करून आलेल्या प्रमुख अतिथी सौ रेणुकाताई कोल्हे समेत सर्व मान्यवरांची मने जिंकून घेतली आहे. यावेळी विद्यार्थ्यांचे नृत्याविष्कार बघून रेणुकाताई कोल्हे यांनी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांचे भरभरून कौतुक केले व लवकरच शाळेला मोठी नूतन इमारत होणार असून त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे देखील त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. तसेच या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे व शाळेतील विविध समित्यांचे सदस्य, पदाधिकारी, गोधेगाव येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी यांनी देखील स्नेहसंमेलनाला आवर्जून उपस्थित राहून या स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. तसेच वर्षभर विविध उपक्रमात यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री शिवाजी जुंदारे यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक करत शाळेच्या प्रगतीचा आढावा मान्यवरांच्या व ग्रामस्थांच्या समोर सादर केला. या प्रसंगी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे बरोबरच माधवराव रांधवणे, प्रकाश पाटील शिंदे, जनार्दन शिंदे, भाऊसाहेब शिरसाट, बापूसाहेब रांधवणे, अशोक पठाडे, संदीप शिरसाट, बाळासाहेब गोरे, अशोक भोकरे, रवींद्र रांधवणे, सुभाष कानडे, कचरूदादा बाटे, किसनराव गावाडे, गणेश भोकरे, पवन रांधवणे, पवन शिंदे तसेच शाळेतील मुख्याध्यापक श्री शिवाजी जुंदारे, कैलास रांधवणे sir, Kunde sir, Jadhav sir, Kakane sir, Gawali sir, Shrimati Madhuri Sonawane आणि बोजगे मॅडम तसेच जितेंद्र बोर बोरा सर, अशोक गायकवाड मामा यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी गोदेगावसह शिरसगाव, तिळवणी, आपेगाव, कासली, घोयेगाव, तळेगाव मळे, दहेगाव बोलका सह पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी, पालक, विद्यार्थी यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी देखील बहुसंख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव या ठिकाणी स्नेह संमेलनानिमित्त माझं येणं झालं. प्रमुख पाहुणे म्हणून मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम शाळेचे प्रिन्सिपल सर तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि व्यवस्थापन समिती यांचे आभार मानते. आज अ, शाळेच्या कार्यक्रमानिमित्त मुलांचे मी वेगळे वेगळे डान्स पाहिले. त्यांचे कलागुण अ, बघून खरंच आनंद झाला की मुलं यांच्यात खूप प्रतिभा आहे, चांगले प्रतिभावान मुलं आहेत आणि अ, खूप शिकण्याची इच्छा आहे. अतिशय चांगली अशी प्रगती हे मुलं करू शकतील.
पण खंत एकच वाटते की शाळेची जी सध्या परिस्थिती आहे ती पाहिजे तितकी चांगली नाही आहे. शाळेला चांगली अशी इमारत नाहीये, मुलांना बसण्यासाठी चांगले वर्ग नाही आहेत, महिला शिक्षिका इथे नाही आहेत. त्यामुळे असं वाटतं की एवढी मोठी संस्था, रयत शिक्षण संस्था आहे आणि त्याचे कारभार पाहणारे सुद्धा अनेक जण आपल्या तालुक्यात आहेत, पण कुठेतरी त्यांचं दुर्लक्ष गोधेगाव आणि इतर तालुक्यातल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाळांवर होत आहे. खरं तर गावात ही शाळा अतिशय महत्वाची आहे, कारण गोरगरिबांची मुलं इथे येऊन शिकतात आणि इथले पालक जे आहेत, ग्रामस्थ आहेत, ते सर्वजण या शाळेच्या भरोशावर, शिक्षकांच्या भरोशावर मुलांना सोडवतात आणि एक आपलं मूल चांगल्या पद्धतीने घडेल अशी त्यांची अपेक्षा आहे. पण मूलभूत सुविधा जर या मुलांना मिळत नसतील तर त्यांची जडणघडणी ही खूप चांगल्या पद्धतीने होणं मला थोडं कठीण वाटतंय. त्यामुळे ह्या निमित्ताने एवढंच मला असं वाटतं की जे जे पदाधिकारी आहेत, जी व्यक्ती जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी नक्कीच या ठिकाणी लक्ष घालावं. या शाळेची व्यवस्था चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, लवकरात लवकर इथली बिल्डिंग सुद्धा झाली पाहिजे आणि मुलांना ज्या काही मूलभूत सुविधा पाहिजे त्या लवकरात लवकर मिळाल्या पाहिजे, अशी मागणी आपल्या निमित्ताने मी ह्या सर्व जबाबदार व्यक्तींना करते आणि लवकरात लवकर ही बिल्डिंग होणार, इथल्या सगळ्या मुलांची सोय व्यवस्थित लागेल अशी माझी अपेक्षा आहे आणि मागणी सुद्धा आहे. सर्व ग्रामस्थ, शाळेचे व्यवस्थापकीय मंडळ, तसेच प्रिन्सिपल आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या सर्वांच्या वतीने ही आमची सर्वांची मागणी आहे.
पुढे तर पाढाच वाचलेला आहे शाळेबद्दल.
हम्म.
तर आता सगळ्यांची अपेक्षा तुमच्याकडनं पण लागणार आहे की ताई अं, तुमची पण मदत हवी किंवा तुम्ही भैयांशी बोलणार का, काय शाळेला मदत आपली होणार का?
नक्कीच. आमचा कोल्हे परिवार, स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब, बिपिनदादा कोल्हे साहेब, स्नेहलताताई कोल्हे साहेब आणि कोपरगावचे लाडके युवा नेते विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या सर्वांनाच आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक विद्यार्थ्याबद्दल, प्रत्येक मुलाबद्दल खूप कळवळा आहे. ज्या पद्धतीने अनेक शाळांना आम्ही मदत केलेली आहे, तिथली गुणवत्ता वाढण्यासाठी आम्ही प्रयत्न आणि सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचं वैयक्तिक लक्ष त्या ठिकाणी अनेक शाळांमध्ये घालत आहोत. त्याच पद्धतीने यापुढे गोधेगावच्या शाळेवर सुद्धा आमचं वैयक्तिक लक्ष हे राहणार आहे आणि इथली प्रगती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच एक शब्द हा तुम्हाला माध्यमातून देते.